नमस्कार मैत्रिणी, चला तर आज मागील गळ्यासाठी यू आकार देऊन छान असा आपण त्याला करून घेणार आहोत बघा. त्यासाठी मी इथं असं कॅनव्हास पेपर घेतलेलं आहे. कॅनव्हास पेपरने पाठीमागील गळ्याला छान असा छान असा लुक येतो बघा. तर मी साधी सोपी ट्रिक वापरून तुम्हाला कॅनव्हास कसं कटिंग करायचं दाखवणार आहे मागील गळ्यासाठी बघा. इथं मी पूर्ण उंची तेरा प्लस एक इंच शिलाई मार्जिनसाठी चौदा घेतलेली आहे. शोल्डर सहाच आहे. गळा रुंदी इथं अडीच इंच घेतलेली आहे. मागील गळा उंची घेतलेली आहे बघा. तर हो का, इथं आपण असा शेप देऊन घेणार आहोत बघा. असा शेप देऊन घेतलेला आहे. चला आता कटिंग करून घेऊया. आपलं कटिंग करून झालेलं आहे बघा. असं हे कटिंग करून झालेलं. चला आपण आता ह्याचं कॅनव्हास पेपर कटिंग करून घ्या. तुम्हाला कॅनव्हास पेपर कटिंग करण्यासाठी सोपी ट्रिक सांगते बघा. बघा हे कॅनव्हास पेपर आहे. एका साईडने कॅनव्हास पेपरची अशी घडी टाकून घ्यायची. या अगोदर आपला मागील गळ्याचं जे आपण कटिंग केलेला भाग होता ना ते असं इथं व्यवस्थित आपण ह्या हुकपट्टीसाठी जोडतो हा कपडा इथे घेऊन ठेवून घ्यायचा बघा. व्यवस्थित असं खाली जरा अंतर ठेवून घ्यायचं. व्यवस्थित असं पिन लावून घ्यायचं जेणेकरून आपलं हे हलणार नाही बघा. चला तर इथं बघा आपण आता हा इथं एक इथं इथं पिनअप लावून घेतलेला आहे किंवा टाचणी लावून घेतलेली आहे जेणेकरून आपला हलणार नाही बघा. असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं. डेट ठेवले ते कपडा त्या साईडनं बघा असं व्यवस्थित असं बघा. हा असा शेप आपण देऊन घेणार आहोत बघा. शेप देऊन घ्यायचा. हा बघा असा आखून झालेला आहे. आता हे आपण काढून घेऊया साईडला बघा. हे काढून झालेलं आहे बघा. आता ह्या साईडनं असाच आपण शेप देऊन घेणार आहोत बघा. जसा हा शेप दिला तसा शेप आपण साईडनं असा आता आपण कटिंग करून घेणार आहोत बघा.
तुम्ही कुठल्याही ब्लाऊजला जर तुम्ही डिझाईनचे ब्लाऊज शिवत असाल किंवा पॅचवर्कचे ब्लाऊज शिवत असाल, तुम्ही कधी नेहमी कॅनव्हास वापरत आहात. कॅनव्हास वापरला का नाही, कॅनव्हासने ब्लाऊजला फिनिशिंग छान येते. चला तर बघा, आपला हा कॅनव्हास पेपर कटिंग करून झालेला आहे. आपण आता याच्यावर ठेवून देणार आहोत. ह्याला दोन अशा बाजू असतात, एक चमकती बाजू असते आणि एक अशी प्लेनवाली बाजू असते. चमकती बाजू असते अशी आपण ह्याच्यावरती व्यवस्थित ठेवून घेणार आहोत. व्यवस्थित ठेवून असं तुम्ही इथून किंवा टाचणी लावून घेऊ शकता. टाचणी लावून तुम्ही इस्त्रीने व्यवस्थित असं ह्याच्यावरून हलकं प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून चमकती बाजू असते अस्तरला व्यवस्थित चिकटून राहते, मग तुम्हाला टीच करायला सोपं पडतं. आणि असं व्यवस्थित टीच करून घ्यायचं. बघा, ही माझी ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल तुम्ही ही ट्रिक ही यूज करा आणि इतरांनाही शेअर करा. चला तर आज आपण कॅनव्हास पेपर कटिंग कसं करायचं दाखवलं होतं. चल तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण कॅनव्हास ब्लाऊज जॉईन करायचं आणि व्यवस्थित असं शिलाई कशी द्यायची हे उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. चला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चला धन्यवाद.